दौलत देसाईंच्या काँग्रेसमधील प्रवेशानं पक्षाला दहा हत्तींचं बळ मिळालंय असं प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केलं. युवा नेते दौलत देसाई यांच्या वाढदिवस आणि काँग्रेस पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
दौलत देसाई यांचा वाढदिवस आणि त्यांचा काँग्रेस पक्ष प्रवेश मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार सतेज पाटील यांनी या कार्यक्रमामुळे देसाई आणि पाटील घराण्याचे ऋणानुबंध अधिक दृढ झाल्याचं सांगितलं. दौलत देसाई गेल्या वीस वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात काम करत असून त्यांच्यामुळे काँग्रेस पक्षाला दहा हत्तींचं बळ मिळालं असल्याचं आमदार पाटील यांनी सांगितलं.
आणि म्हणून आज देखील काँग्रेस पक्षाचा एक सहकारी म्हणून, या जिल्ह्यातला एक नेता म्हणून निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे, आम्हाला आनंद आहे की काँग्रेस पक्षाला आता दौलतरावांच्यामुळं एक दहा हत्तीचं बळ मिळालं असं म्हणलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. एक चांगल्या पद्धतीचा कार्यकर्ता, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता या काँग्रेस पक्षाला निश्चितपणे या ठिकाणी मिळालेला.
यावेळी मनोगत व्यक्त करताना दौलत देसाई यांनी आजपर्यंत आपण विविध सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या राबवले असून यापुढच्या काळात काँग्रेस पक्षाच्या पाठबळामुळे या उपक्रमांची व्याप्ती वाढायला मदत होईल असं सांगितलं. आमदार सतेज पाटील आणि जिल्हाध्यक्ष पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात काम करू असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी महापौर सरिता मोरे, सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा सौ प्रतिमा सतेज पाटील, जयकुमार देसाई, मंजिरी देसाई मोरे, आर के पोवार, प्राध्यापक जयंत पाटील, मुरलीधर जाधव, अजित मोरे, सुनील माने, संजय मोहिते, शारंगधर देशमुख, दिलीप पोवार, जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.